नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी कालच सार्वजनिक बांधकाम खात्यातील तमाम मुख्य अभियंत्यांनी राज्याला कसे लुटले, राज्याला कसे दुर्दैवाच्या खाईत लोटले या संबंधानं आपल्या सर्वांशी संवाद साधला होता. महत्त्वाची माहिती मी सर्वसामान्य जनतेला द्यायचा प्रयत्न केला. तदनंतर मला अनेक फोन आले, बऱ्याच लोकांनी माझ्याशी संपर्क केला, काहींनी कौतुक केले, काहींनी सूचना देखील दिल्या. आणि या भ्रष्ट मुख्य अभियंत्यांचे काही जे हितचिंतक असतील त्यांनी मला दमदाटी करण्याचा देखील प्रयत्न केला. त्यांनी मला हे देखील सांगायला ते विसरले नाही की काहीच होणार नाही, कशाला विनाकारण शत्रुत्व ओढवून घेतोस. अर्थात अशा डोमकावळ्यांना मी भीक घालत नाही, आणि गेली अनेक वर्ष संघर्षाच्या वाटेवर मी चालतोय. भ्रष्टाचार सहन होत नसल्यामुळे भ्रष्टाचारांची मी कुंडलीच जनतेसमोर मांडतोय. असो मित्रांनो, यातून एक गोष्ट निश्चित की शासन जे काही लोकाभिमुख चौकट आखून देते, जे काही लक्ष्मण रेषा आखून देते, त्याचे उल्लंघन हे प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी करत असतात आणि यामुळे त्रास होतो तो सर्वसामान्यांना. कारण शासन म्हणजे काय, शेवटी तमाम जनतेने मिळून एकत्रितपणे गठीत केलेलं अशी एक संस्था, आणि त्यामुळे सामान्य जनतेच्या हिताचे निर्णय शासन करीत असतं. हे आपला अनेक वर्षाचा अनुभव आहे. मात्र दुर्दैव असं आहे, हे निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाचं एक्झिक्युशन करणं हे ज्यांच्या हातात असतं ते प्रशासनातील महाभ्रष्ट अधिकारी हे निर्णय पायदळी तुडवता, ही लक्ष्मण रेषा लाथाडता, असा अनुभव आहे. पण यामुळे होतं काय की सर्वसामान्य जनतेची प्रचंड फरफट होते. जनतेला हे कळत देखील नाही की कुठे ओरडा केला पाहिजे, कोणाला सांगायला हवं. कारण असे काही जे शासन निर्णय असता, शासन चौकटी असता, त्यांना लपवून ठेवायचं काम हे मुख्य अभियंते करता किंवा हे भ्रष्ट अधिकारी करतात. अर्थात त्यावेळेला त्या खात्याचे सचिव काय करता हे देखील विचार करण्यासारखी बाब आहे. तथापि माझे मत असे आहे आणि माझ्या मताशी आपण सर्वच सहमत असाल असे मला वाटते की दोन हजार सतरापासून जेवढेही मुख्य अभियंते सार्वजनिक बांधकाम खात्याचे सेवेत आहेत होते त्या सगळ्यांची सखोल चौकशी करून त्या सगळ्यांवर सखो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावाच आणि रस्ते बांधकामासाठी जो खर्च झालेला आहे निधी तो सर्वसामान्य जनतेच्या कष्टाच्या पैशाचा जो अपव्यय झाला आहे तो अपव्यय या महाभागांकडनं भरून घ्यावा असे माझे स्पष्ट मत आहे आणि अशी माझी शासनाला विनंती देखील आहे. कारण अशा या भामट्यांमुळे सर्वसामान्य जनतेचा शासनावरचा जो विश्वास आहे तो कमकुवत होताना दिसतो आणि मजा मात्र हे भ्रष्ट मुख्य अभियंते मारत होते, मारत आहेत. त्यामुळे मला वाटतं शासनाने माझ्या या विनंतीची तातडीनं दखल घेऊन या सर्वांवर योग्य ती कडक कारवाई करावी. त्यामुळे जनतेमध्ये एक संदेश असा जाईल की भ्रष्टांची गय होत नाही, भ्रष्टांची गय होता कामा नये. त्यामुळे सर्वसामान्य जनता निश्चिंत होईल. मित्रांनो, कालप्रमाणे आज देखील मी हा व्हिडिओ केला आहे. या माझ्या व्हिडिओच्या संबंधाने जसं काल ते आज दिवस सकाळपर्यंत मला जसे काही प्रतिक्रिया आल्या तशा प्रतिक्रिया आपल्याकडनं आल्यास त्याचे मी स्वागतच करीन. जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ आपल्याला पसंत पडला असल्यास माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझे हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करावे ही विनंती. मित्रांनो, पुन्हा भेटू. आता इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.